नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवली आहे चिकन बिर्याणी. हे बघा किती छान दिसायला तर मस्तच दिसते, पण चवीलाही खूप मस्त झाली आहे. आणि एक ना एक शीत सुद्धा बघा तुम्ही किती मोकळा छान दिसतोय. चला तर मग रेसिपी बघूया. मी इथे एक किलो चिकन घेतलं आहे. त्यामध्ये मी टाकते अद्रक लसूणची पेस्ट, दोन मोठे चमचे फ्रेश अद्रक लसणाची पेस्ट घेतली मी, आणि एक चमचा हळद घेतली, एक छोटा चमचा. मी इथे दोन चमचे धणा पावडर घेतला आहे आणि एक चमचा, एक मोठा चमचा काळा मसाला आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला घेतला आहे. एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे मी इथे, बिर्याणी मसाला. मी इथे दोन्हीही टाकून घेते. आणि मी इथे परत टाकत आहे लाल चटणी पावडर. तुम्ही कमी जास्त चवीनुसार करू शकता. मी इथे थोडासा गरम मसाला टाकला आहे. मला लाल तिखट कमी वाटलं म्हणून मी परत टाकत आहे. आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आता हे थोडंसं आपण मिक्स करूया. आता मी इथे टाकून घेते एक वाटी दही. मी छान फेटून घेतलं आहे, जास्त आंबट नाही आहे पण फ्रेश दही आहे, बिलकुल आंबट घ्यायचं नाही इथे दही. हे बघा आता छान आपण हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालेलं आहे. तर आता याला मॅरिनेट करायला एक एक ते दीड तास आपण असंच ठेवून देऊया. तुम्ही रात्रभर ठेवलं तरी काही हरकत नाही. मी इथे दोन तास ठेवते. आपण इथे कांदा कापून घेऊया. बिर्याणीमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट आहे सगळ्यात कांदा. तर कांदा आपण असा कापतो ना, तर असा नाही कापायचा कांदा. कधीही कांदा बिर्याणीसाठी असा कापायचा, उभा नाही कापायचा, आडवा कापायचा. आणि एकदम बारीक बारीक स्लाइस कापून घ्यायचे एकसारखे, जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही. हे बघा या प्रकारे तुम्ही जर कांदा कापून घेतला ना की तो कुरकुरीत आणि छान होतो. अजिबात तळल्यानंतर सॉफ्ट वगैरे अजिबात पडत नाही. मी जी टिप्स तुम्हाला सांगते ती नक्की तुम्ही फॉलो करा. तर आपण आता सगळा कांदा कापून घेऊया. मी इथे एक किलो चिकनसाठी पाव किलो कांदे घेतलेत, म्हणजे साधारण मोठे सात ते आठ कांदे घेतलेत मी. हे असे छान कुस्करून घ्यायचे, म्हणजे पूर्ण वेगवेगळे होऊन जातील. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे दुसरी टिप म्हणजे इथे मीठ टाकायचं. मिठाने काय होतं की कांद्याला पाणी सुटतं आणि नंतर तळल्यानंतर सॉफ्ट होणार कांदा तो आता नाही होणार. तर त्याच्यासाठी तुम्ही मीठ टाकायचं, त्याला हलवायचं छान आणि असंच आपण पाच मिनटं झाकून ठेवून देऊया. तर पाच मिनटं आरामात होऊन जातील. हे बघा पाच मिनटं झालेली आहेत. आपण आता हे काढून बघूया. हे बघा हे छान पाणी सुटलेलं आहे ह्याला. तर मी आता हे सगळं पाणी पिळून एका प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, असं हातावर घ्यायचं किंवा तुम्ही कपड्यावर घेतलं तरी काही हरकत नाही, पण मी असंच हाताने पिळून पाणी काढून घेते. हे बघा पाणी पडते. हे बघा, पाव किलो कांद्यामध्ये हे एवढं पाणी निघालेलं आहे. हे बघा, आता बघा तुम्ही कांदा किती सुटसुटीत मोकळा झालेला आहे. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे काही आलेलं नाहीये. आपण कांदा तळून घेऊया. मी इथे तेल तापत ठेवलं होतं, छान तापले. आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. सगळा कांदा टाकून द्यायचा आणि मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. तर तुम्ही तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच तुम्हीही ट्राय करा आणि मला सांगा. हे बघा, आपला छान कांदा तळून होतोय. थोडासा ब्राऊन झालेला आहे पण अजून होऊ दे. हे बघा, आत्ता छान कांदा आपला ब्राऊन झाला. जास्त पण नाही करायचा, थोडासा लालसर कलर आला की आपण आता कांदा काढून घेऊ. हे बघा किती कुरकुरीत आणि छान कांदा झालाय. मी तुम्हाला हा गरम आहे, थोडासा थंड झाला की मी तुम्हाला आवाज पण दाखवते. एकदम छान कुरकुरीत होतो कांदा. आपण आता थंड करायला ठेवून देऊया. बिर्याणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा कांदा असतो तळलेला. आता मी इथे तांदूळ घेतले आहेत. मी इथे एक किलो बिर्याणीला सातशे ग्राम घेतले होते, म्हणजे पाऊण किलो तांदूळ. तर आपण तांदूळ छान आता मी धुवून घेते. जास्त घासून नाही धुवायचे, अलगद त्याचा एक पावडर जी लावलेली असते ती निघाली की झालं. सॉरी, आपण छान आता हे धुवून घेऊया. ते बघा मी धुतलेत. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि यालाही एक अर्धा तास असंच पाण्यामध्ये भिजत ठेवते तांदूळ. दुसऱ्या साईडला आपण तोपर्यंत पातेल्यामध्ये पाणी तापवायला ठेवूया. हे बघा मी पाणी तापत ठेवलं होतं. मी मोठं पातेलं घेतलं आहे. हे जवळपास आठ ते नऊ लिटरचं आहे. त्याच्यामध्ये मी आता खडा मसाले टाकून घेते जे अवेलेबल आहेत. तमालपत्र, लवंग, इलायची वगैरे टाकून घेतलं मी. याच्यामध्ये मीठ टाकायचं, सगळ्यात महत्त्वाचं मीठ भरपूर प्रमाणात टाकायचं. आणि मी तर टाकते एक चमचा तूप, साजूक तूप टाकले आणि एक चमचा आपलं रेग्युलरचं तेल जे आपण खातो ना ते तेल टाकले आहे मी. छान हलवून याला आता उकळी आलेली आहे. तर मी याच्यामध्ये आता तांदूळ सगळे टाकून घेते. गॅसची फ्लेम तुम्ही हायच ठेवा, कमी अजिबात करू नका. हाय फ्लेमवरच आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, आता आपण दुसरीकडे तेल, कांदा जो तळलेला तेल आहे ना, तर ते आपण भरपूर आहे, तर मी थोडंसं तेल काढून घेते, आपल्याला नंतर हे उपयोगी येईलच. तर याच्यामध्ये मी एक दोन छोटे कांदे कापून घेतलेत, ते टाकून घेते. बिर्याणी जर तुम्हाला जर छान हवी असेल ना, तर मस्ट इम्पॉर्टंट आहे की कांदा छान तळून घ्यायचा, अजिबात कच्चा कांदा नाही राहिला पाहिजे. कांदा छान ब्राऊनपेक्षा पण जास्त केला ना, हे बघा असा कलर आला ना की समजायचा कांदा झाला. आता मी याच्यामध्ये चिकन टाकून घेते, आपण मॅरिनेट करून करायला ठेवलं होतं ना, ते आता चिकन सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तिकडं आपला भा भात म्हणजे तांदूळ होतच आहे आणि इकडे आपलं चिकनसुद्धा एक वाफ काढून घेऊया आपण तेलामध्ये छान छान. बघा हलवून घेते मी एकदम मस्त. त्याला छान तेल सुटेपर्यंत एक पाच मिनिट आपण असंच ठेवूया. हे बघा कांदा, तुम्ही आवाज ऐकू शकता किती छान कुरकुरीत झालाय, आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला, एकदम कुरकुरीत झालाय. तुम्ही मी सांगितलेली टिप बरोबर तुम्ही फॉलो करा, छान कांदा होईल तुमचा कुरकुरीत, अजिबात सॉफ्ट होणार नाही. तर हे आता आपण असंच झाकून एक दोन मिनिटं होऊ देऊयात. तर तोपर्यंत आपण भात बघूया आपला शिजला का. तर हां, भात आपला सत्तर ते ऐंशी टक्के एवढा शिजला पाहिजे भात, म्हणजे आपला त्यात भात झालाय. हे बघा, आता आपण काढून घेऊया. फटाफट प्रोसेस करायची. जास्त जर आपला भात शिजला तर तो नंतर सॉफ्ट होऊन जाईल. आपल्याला चिकनसोबत पण शिजू द्यायचा आहे, म्हणजे साठ टक्के साठ ते सत्तर टक्के शिजला ना की काढून घ्यायचा. हे बघा, भात मी काढून घेतला आहे, एकदम छान मोकळा मोकळा झाला आहे. आपल्या भाताला कणामध्ये एकदम चव येण्यासाठी मी आता पाव चमचा बिर्याणी मसाला टाकत आहे. आपण खडा मसाला तर टाकलाच होता, पण आत्ताही आपण थोडासा गरम मसाला टाकलाय, सॉरी बिर्याणी मसाला टाकलाय. तो तो पूर्ण भाताला लागला पाहिजे. आपल्याला बिर्याणी खाताना सुद्धा पूर्ण म्हणजे फक्त जर भात जर खात असेल ना, तर त्याला अशी टेस्ट येईल की हां आपण बिर्याणी खातोय. तर ही बिर्याणी माझ्या गावची आहे, म्हणजे परळी वैजनाथ तिथली आहे ही रेसिपी. खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, तोपर्यंत आपलं चिकन छान झालेलं, आता छान तेल सुटले. आपण जे दही टाकलं होतं त्यालाही छान पाणी सुटलेलं आहे. तर ऑलमोस्ट चिकन पण आपलं शिजलं आहे. एक पाच मिनटं मी छान त्याला वाफवू दिले. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. तर आपण इथे लगेच लेअर करायला घेऊया. मी इथे पातेल्यामध्ये तेल लावून घेतलंय आणि अर्ध चिकन आपण आता टाकून घेऊया.
अर्ध आत्ता टाकायचं, म्हणजे आपल्याला जितके लेअर करायचे आहेत तितकं टाकून घ्यायचं. मी इथे फक्त दोनच लेअर करत आहे. तर सगळ्यात खाली भात नाही टाकायचा, चिकन टाकायचं. जर भात लागला टाकला ना तर तो खाली लागेल आणि करपेल. तर सगळ्यात महत्त्वाचं चिकन टाकायचं. मी इथे अर्ध चिकन आत्ता टाकून घेते. मी छान आता हे पसरवून घेते, म्हणजे सगळीकडून एकवेळी लागलं जाईल. थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे आणि आपण थोडंसं कांदा टाकून घेऊया. जो आपण फ्राय केलेला कांदा होता तो टाकून घेते मी. आपण इथे अर्धा भात टाकून घेऊया. दोन लेअर म्हणजे अर्ध चिकन आणि अर्धा भात. कधीही तुम्ही चिकन जर एक किलो घेतलं ना तर भात थोडासा राईस त्याच्यापेक्षा कमी घ्यायचा तांदूळ, की आपलं चिकन शिजल्यानंतर तेवढंच राहतं, पण भात जो आहे तो डबल फुलतो. त्याच्यामुळे कधीही भात कमी घ्यायचा, तांदूळ कमी घ्यायचा. एक किलोला पाऊण किलो तांदूळ, एक किलो चिकन असेल तर पाऊण किलो भात, बरोबर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्हाला जर बरोबर एक किलोचं जर बिर्याणी करायची असेल ना तर हे एकदम बरोबर परफेक्ट मेजरमेंट आहे. ते बघा मी भातावर छान कोथिंबीर आणि कांदा टाकून घेतला आहे. आता मी त्याच्यावर जे आपलं राहिलेलं चिकन आहे ना ते सगळं टाकून घेते मी. हे बघा छान पसरवून सगळ्या बाजूने टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला सर्व करताना म्हणजे वाढताना काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मी सगळीकडे इक्वली टाकून घेते आणि हा ही जी आपली ग्रेव्ही होती ती सुद्धा मी सगळी टाकून घेते, म्हणजे भाताला सुद्धा चव येईल आपल्या छान. खूप छान बिर्याणी होणार आहे आपली, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी आता त्याच्यावर कांदा आणि का कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर आता आपण जो उरलेला जो आपला भात होता राईस तो आपण सगळा टाकून घेऊ. हे बघा आता मी छान टाकून पसरवून घेत आहे. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया, जी आपली कापून घेतलेली कोथिंबीर होती सगळी कोथिंबीर आणि कांदा छान टाकून घेऊया. चव तर छान येतेच आणि दिसायलाही अप्रतिम दिसतं. मी इथं रेड कलरचं कलर घेतलाय, खायचा कलर, ते मी ते इथे चार ते पाच ड्रॉप टाकून घेते. आणि मी इथे येलो कलर घेतला आहे. माझ्याकडे ग्रीन नव्हता, तुम्ही तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता, त्याने छान कलर येतो. पण मी इथे येलो आणि रेड दोनच कलर घेत आहे. आणि इथे मी चाकूच्या साहाय्याने पाच ते चार ते पाच होल करून घेते, म्हणजे आपल्या बिर्याणीला छान दम बसेल, सगळीकडून छान हवा जाईल. आणि जे आपण होल केले होते त्याच्यामध्ये मी एक एक चमचा तेल टाकून घेते.
थोडंसं म्हणजे अर्धा एक चमचा कुठे जास्त कमी केलं तरी काही हरकत नाही. आणि मी इथे घेतलं आहे साजूक तूप, तेही आपण सगळीकडे दोन ते तीन चमचे छान छान टाकून घेऊया. हे बघा, एकदम मस्त आपली बिर्याणी होणार आहे. चला आता आपण बिर्याणीला दम देऊन घेऊया. मी इथे थोडंसं बिर्याणी मसाला टाकून घेते, म्हणजे आपल्या बिर्याणीला अजून छान चव येईल. मी इथे तवा ठेवला आहे आणि तव्यावर आपण सगळ्यात कमी फ्लेम करून बिर्याणीचा पातेला ठेवून देऊया. हे छान याला कपड्याने झाकून घेऊ आपण आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवून त्याच्यावर एक दगड किंवा डब्बा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते आपण ठेवून देऊया. आणि याला एक दहा ते बारा मिनटं छान वाफ काढून घेऊया, दम देऊन घेऊया. आपली बिर्याणी तर दम द्यावाच लागेल नाही का. ते बघा आपले दहा मिनटं झालेले आहेत, तर आपण बघूया आपली बिर्याणी कशी झाली ते. हे बघा किती मस्त आपली बिर्याणी झाली. मस्त सगळ्या घरामध्ये घमघमाट सुटलेला आहे. आणि हे बघा किती एक एक शीत भाताचा मोकमोकळा झालेला आहे. मस्त आपली बिर्याणी दिसायला तर अप्रतिम झाली आहे आणि चवीला बघूया आपण, मुलांना देऊया. हे बघा भात पण आपला शिजला आहे आणि चिकन बघूया आपण. हे बघा चिकन पण आपलं छान शिजलं गेलेले. मस्त आपली बिर्याणी छान रेडी झालेली आहे. चला आपण सर्व करून घेऊया. हे बघा मी वाढायला घेते. मी तुम्हाला एक छान प्लेट वाढून दाखवते. हे बघा तुम्ही बघू शकता एकही आपलं शीत एकमेकांना चिटकलेलं नाहीये. <laughs> अप्रतिम मस्त दिसायला आणि बघायला तर म्हणजे काय डोळेच हे झालेत. मस्त झालेली आपली बिर्याणी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा की कशी झाली आहे ती, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तुम्हीही ट्राय करा आणि मला नक्की सांगा. नमस्कार.